अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी खास महिलांसाठी एक विशेष महत्त्वाचा उपाय घेऊन आलेली आहे. हा उपाय माझ्या प्रत्येक महिलेसाठी, माझ्या प्रत्येक ताईसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, तुमच्या घरामध्ये जो कर्ता व्यक्ती म्हणजे तुमचा नवरा असेल, घरामध्ये जर तुमचा भाऊ असेल, तुमचे पती असतील, तर त्यांच्या मेहनतीला, त्यांच्या कष्टाला नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी, ते जे काही काम करत आहेत त्या प्रत्येक कामात त्यांची प्रगती होण्यासाठी, प्रत्येक क्षेत्रात त्यांना भरभरून यश मिळण्यासाठी माझ्या प्रत्येक महिलेला हा एक उपाय करायचा आहे. खरं तर आपल्या घरामध्ये जो कमावणारा व्यक्ती असतो त्याला आपण घराचा कर्ता पुरुष असं म्हणत असतो. बऱ्याच वेळा असं होतं की घरातील कर्ता व्यक्ती खूप कष्ट करतो, रात्रंदिवस राबतो, मेहनत करतो, सगळं करतो, पण जेव्हा नशीब त्याला साथ देत नसतं ना, तेव्हा अर्धा आयुष्य त्याचं त्या कामात निघून जातं, पण प्रगती होत नाही, यश मिळत नाही, घरात एक छोट्यातली छोटी वस्तूही येत नाही. कित्येक अशी लोकं मी माझ्या आजूबाजूला बघितलेली आहेत की जी खूप मेहनत करतात, रात्रंदिवस राबतात, पण अजूनही त्या लोकांनी साधी मोटरसायकल ही घेतलेली नाही. साधं सायकलवर अजूनही त्यांचं जे रुटीन आहे ते सायकलवरतीच चालू आहे. आता हे का घडतं किंवा कसं होतं? बऱ्याच वेळा नशिबाचा भाग असतो. जे आपण म्हणतो की नशिबात असतं तेच मिळतं, नशिबाच्या पुढे काहीही नसतं. पण जेव्हा तुम्ही कष्टांसोबत, मेहनतीसोबत उपाय आणि सेवा करताना तेव्हा त्या कष्टाला, त्या मेहनतीला नशिबाची साथ मिळते. आणि जेव्हा नशिबाची साथ मिळते ना, तेव्हा आपल्या नशिबात नसतं तेही आपल्याला मिळत जातं. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी माझ्या प्रत्येक ताईसाठी जो उपाय घेऊन आलेली आहे, हा उपाय तुम्हाला तुमच्या पतीसाठी करायचा आहे. या उपायाने किंवा या सेवेने तुमच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळत जाईल. तो जे कष्ट करत आहेत, जी मेहनत करत आहे, त्या मेहनतीला त्याला नशिबाची साथ मिळत जाईल, ज्यामुळे त्याची रात्रंदिवस प्रगती होत जाईल. तो 10,000 काम करत असेल तर या उपायानंतर कुठे त्याचे 12 आणि 15 हजार होतील हे तुम्हालाही कळणार नाही. तो घरामध्ये 50,000 रुपये कमावून आणायचा, पण घरात त्याच्या पैशाला यश नव्हतं, म्हणजे पैसा टिकत नव्हता. या उपायानंतर त्याचे जे पैसे असतील, तो जे काही कष्ट करत असेल, जी मेहनत करत असेल किंवा जे काही घरामध्ये कमावून आणत असेल, ते कसं उरायला लागेल आणि कसं पुरायला लागेल हेही तुम्हाला कळणार नाही. बघा, हा जो उपाय आहे हा उपाय लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी, घरात आर्थिक स्थैर्यता आणण्यासाठी, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश मिळवून देण्यासाठी आणि आपल्या घरातील कर्त्या कमवत्या व्यक्तीला प्रत्येक आपल्या घरातील कर्त्या कमवत्या व्यक्तीची प्रत्येक गोष्टीत प्रगती होण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. बघा, हा उपाय प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये आपल्या पतीसाठी आवर्जून करायचा आहे. खरं तर आपण खूप वेळा विचार करत असतो की मी काय करू शकते. आपण जेव्हा आपल्या घरामध्येच बसून असतो, फक्त घरातला स्वयंपाक आणि घरातली कामं करतो, तेव्हा आपण जास्त भले भरा बाहेरून कमावून आणू शकत नाही किंवा इतर गोष्टी जरी करू शकत नसतो, तरी आपण घरामध्ये बसून जर पतीसाठी हे उपाय केले ना, तर आपल्या पतीची त्याने प्रगती होईल. आपल्या घरामध्ये जे काही येत आहे ना ते दुपटीने यायला लागेल. आपल्या पतीला प्रत्येक गोष्टीत यश मिळायला लागेल. आपण आपल्या पतीसाठी ही एक गोष्ट आवर्जून करू शकतो. अगदी वेळात वेळ काढा. भले तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा तुम्ही नोकरीसाठी बाहेर पडत असाल तरीही तुम्ही ही सेवा आवर्जून करू शकता. आता काय सेवा आहे, काय उपाय आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा उपाय किंवा ही सेवा कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकतात. अगदी गुरुवारपासून केला तर उत्तम आहे, बाकी कुठल्याही दिवसापासून याची सुरुवात तुम्ही केली तरीही चालेल. तुम्हाला जेव्हा तुम्ही हा उपाय किंवा ही सेवा करायला सुरुवात कराल, सगळ्यात अगोदर संकल्प करायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर तुम्हाला एक स्वच्छ सुंदर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, बाजूला उदबत्ती लावायची आहे, धूप दीप सगळं काही घरामध्ये प्रज्वलित करून घरातील संपूर्ण जे वातावरण आहे ते प्रसन्न करून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, तर आपल्याला महाराजांच्या समोर एक संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा याबद्दलचा व्हिडिओ आहे, तिथे जाऊन नक्कीच बघा. ठीक आहे, संकल्प करून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला एक महाराजांचं स्तोत्र येतं, ज्याला अक्कलकोट स्तोत्र असं म्हटलं जातं. गुगलवरती किंवा यूट्यूबवरती तुम्हाला ते सहज मिळून जाईल. जर तुम्ही अक्कलकोटमध्ये गेलात किंवा जर तुम्ही स्टेशनरीची दुकानं कुठे आजूबाजूला असतील, स्वामींचे जर केंद्र असतील तर तिथे तुम्ही विचारा, तिथेही तुम्हाला हे स्तोत्र मिळून जाईल. फक्त सांगा की आम्हाला अक्कलकोट स्तोत्र हवं आहे. हे अक्कलकोट स्तोत्र तुम्हाला दररोज एक वेळा आपल्या घरामध्ये वाचायचं आहे. वाचत असताना घरातील पूर्ण वातावरण प्रसन्न करून ठेवायचं आहे. घरामध्ये धूप दीप अगरबत्ती हे सगळं काय दाखवायचं आहे. एक वेळा अक्कलकोट स्तोत्र म्हणायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला लक्ष्मी चाळीसा म्हणायचं आहे. एक वेळा अक्कलकोट स्तोत्र आणि एक वेळा लक्ष्मी चाळीसा, या दोनही स्तोत्रांनी तुमच्या घरात भरभरून सकारात्मकता येईल. बघा, जेव्हा अक्कलकोट स्तोत्र म्हणायला सुरुवात कराल ना, असदृश्य रूपाने का होईना पण स्वामी दृष्टांत देतील, स्वामी तुमच्या घरामध्ये प्रकट होतील. खरं तर हा स्तोत्र कष्टा मेहनतीसाठी किंवा नशिबाची साथ प्राप्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा स्तोत्र आहे, जो आर्थिक प्रगतीसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. आणि लक्ष्मी चाळीसा जे आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, घराकडे पैसा धन खेचण्यासाठी लक्ष्मी चाळीसेचं पठण हे विशेष महत्त्वाचं असतं.
जेव्हा तुम्ही हे दोनही स्तोत्र म्हणायला सुरुवात कराल तसं तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचीही प्राप्ती होईल आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वादही तुम्हाला मिळत जाईल, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. तुमचे मिस्टर म्हणजे तुमचा नवरा जे कमावत आहे, जे कष्ट करत आहे, त्याला नशिबाची साथ मिळत जाईल, त्याची भरभरून प्रगती होत जाईल, प्रत्येक गोष्टीत त्याला यशाची प्राप्ती होत जाईल. आता हे किती दिवस म्हणायचं तर तुम्ही सलग 41 दिवस म्हणा, तुम्ही वर्षभरही म्हणू शकता. फक्त मासिक धर्म आपला असतो महिलांचा, तेव्हा 3-4 दिवस स्किप करा, त्याच्यापुढे कंटिन्यू हे करत चला. एका वर्षाच्या आत तुमची कितीही परिस्थिती नाजूक असेल, कितीही परिस्थिती गरिबीची असेल, कितीही परिस्थिती हालाकीची असेल, ती नाही बदलली तर मला सांगा. प्रत्येक प्रत्येक महिलेने हा उपाय करायला सुरुवात करा. आपल्या पतीसाठी, आपल्या घरातील कर्त्या कमावत्या व्यक्तीसाठी आपण हे आवर्जून करू शकतो. आता असं नाही की पतीसाठीच, तुम्ही तुमच्या भावासाठी, तुम्ही तुमच्या वडिलांसाठी देखील ही सेवा करू शकता. बऱ्याच वेळा बऱ्याच कमेंट्स होत्या की ताई याच्यावरती काहीतरी सांग की आमच्या बाबांना किंवा आमच्या पतीला मेहनत, सॉरी, आमच्या पतीला किंवा आमच्या बाबांना, आमच्या दादाला जे मेहनत करत आहेत, कष्ट करत आहेत, त्याला नशिबाची साथ मिळण्यासाठी उपाय सांग. तर त्याच्यासाठी आजचा हा खास व्हिडिओ होता. प्रत्येक महिलेने आजपासून, उद्यापासून, जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हापासून या उपायाची सुरुवात आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.